Nanded जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर दुसरीकडे राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचारी संपावर गेले आहेत. त्यामुळे सणासुदीच्या दिवसात प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. Nanded मधील विभागीय नियंत्रक कार्यालयासमोर एसटी कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी करून आंदोलन केले.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा.
आमचं एसटीतल्या 14 संघटनाच्या कृती समितीनं राज्य शासनाला नोटीस दिलेली होती धरणे आंदोलनाची. त्या धरणे आंदोलनातून राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे एसटीच्या कर्मचाऱ्याचं वेतन करावं आणि त्याबद्दल आम्हाला आमच्या ह्या प्रमुख मागण्या होत्या. थकीत आमचा महागाई भत्ता आहे, रेट ऑफ इन्क्रीमेंटचा आहे, घरभाडे भत्ता आहे, त्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि त्याबाबत आम्ही राज्य शासनाला आम्ही नोटीस दिलेली होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी 7 तारखेला बैठक घेऊन 20 ऑगस्टपर्यंत मुद्दा निकाली काढण्याच्या बाबतीत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं. पण 20 तारखेपासून आजपर्यंतही राज्य शासनानं किंवा माननीय मुख्यमंत्री महोदयानं आमची परत बैठक घेतलेली नाही आणि कुठलाही आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. म्हणून आज राज्यातले सर्व एसटीचे कर्मचारी आजपासून बेमुदत धरणे आंदोलनावर उतरलेले आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत, राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आमचं वेतन मिळणार नाही आणि जोपर्यंत आमची पूर्ण थकबाकी दिली जाणार नाही तोपर्यंत बेमुदत हे धरणे आंदोलन आजपासून सुरू राहणार आहे.
गाड्याची व्यवस्था बरोबर नाही, भरती नाही. 2018 पासून कुठल्याही कामगाराची भरती नाही. चालक, वाहक, यांत्रिक कर्मचाऱ्यावर डबल डबलमध्ये जाण्यामुळे कामगारावर लोड वाढत आहे आणि प्रकृती त्यांची बरोबर राहत नाही. तर आमची या शासनाला विनंती आहे की कामगाराची भरती करण्यात यावी, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्यायला पाहिजे, ही मागणी आहे. आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही कायमस्वरूपी धरणे आंदोलन ठाम आहोत.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.